रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत आपण सर्वजण मनोभावे करत असतो. तर सध्या चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. तर 26 ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार आहे. या दिवशीची शिवामुठ ही जव आहे. तर या दिवशीची शिवामुठ काय आहे, ती कशी अर्पण करावी, यासोबतच या दिवशी 26 ऑगस्टला सोमवारी भगवान श्रीकृष्णांची देखील जन्माष्टमी आहे आणि आपल्याला या दिवशी हरिहर अशी दोघांची पूजा करण्याचं आपल्याला पुण्य या दिवशी मिळणार आहे. तर असा दिवस हा क्वचितच येत असतो. देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर सृष्टीचा जो कारभार आहे तर तो तो भगवान शिवांकडे सोपवतात. तर या चातुर्मासामध्ये भगवान शिवांची पूजा आराधना केली जाते आणि त्यामध्येच पवित्र असा श्रावण महिना येतो. हा महिना संपूर्णपणे भगवान शिवांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवांची वेगवेगळे व्रतवैकल्ये करत असतो. यानंतर कार्तिक शुक्ल एकादशीला म्हणजे कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेतून उठत असतात आणि या दिवसाला हरिहर भेट असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू हे पुन्हा जगाचं कारभार हे सांभाळत असतात. तर त्या दिवशी भगवान शंकर हे जगाचा कारभार हे भगवान विष्णूकडे परत सोपवत असतात. त्या दिवसाला हरिहर भेट असं म्हटलं जातं. त्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची एकत्रित पूजा करून दोघांना एकमेकांना बिल्वपत्र व तुळशी अर्पण केली जाते. असं आपण भगवान शिवांना कधीच तुळस अर्पण करत नाही, परंतु कार्तिक एकादशीला भगवान शंकरांना तुळस आणि भगवान विष्णूंना बिल्वपत्र अर्पण केलं जातं. तर उद्याची जी जन्माष्टमी आलेली आहे तर ती जन्माष्टमी श्रावणी सोमवारच्या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला हरिहर दोघांचीही सेवा करण्याचा शुभ योग जुळून आलेला आहे. या दिवशी आपण हरिहर दोघांचीही सेवा करणार आहोत. या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये श्रावण सोमवारचं व्रत करायचं आहे, भगवान शिवांची उपासना आराधना करायची. संध्याकाळी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे, गोकुळाष्टमी साजरी करायची आहे. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला असणार आहे आणि त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णांची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबत हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जातो. श्रावणातील सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यंदा श्रावणातील चौथा सोमवार जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबर जुळून आलाय. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. 26 ऑगस्टला चौथ्या श्रावणी सोमवारी शशयोग, सर्वार्थ सिद्धी योग, गजकेसरी योग, धनयोग असा त्रिग्रही योगांचा शुभ संयोग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी नेहमीप्रमाणे आपण प्रत्येक सोमवारी कशी भगवान शिवांची पूजा करतो, आराधना करतो, उपवास करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला उपवास व उपासना करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळ लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. शक्य असेल तर स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे.
कारण की या दिवशी गंगाजल हे पाण्यामध्ये टाकून स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी शक्य असल्यास पवित्र नदीवर जाऊन स्नान करावे, परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्याने स्नान केलं तरी देखील चालेल. या दिवशी तुम्हाला घरामध्ये देखील गंगाजल शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि महादेवांचा आशीर्वाद देखील आपल्यावरती लाभतो. आपल्या घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. यानंतर भगवान शिवांची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही हवी तर सकाळीही पूजा करू शकता. काही जण संध्याकाळी प्रदोष कालामध्ये देखील पूजा करतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी देखील करावी आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील पुन्हा एकदा भगवान शिवांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे रांगोळी थोडीशी काढायची, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती पाट किंवा चौरंग मांडा, त्यावरती शक्यतो पांढरं वस्त्र अंथरा. पांढरं वस्त्र नसेल तर हलक्या रंगाचे कपडे वापरा. हलक्या रंगाचं वस्त्र तुम्ही टाकू शकता. शक्यतो पांढऱ्या रंगाचं तुम्ही वस्त्र टाकावा. एखादा ब्लाऊज पीस असेल किंवा एखादं उपरणं असेल, एखादं कापड असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. दीप प्रज्वलन करून झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या, धूप व्हायचं. त्यानंतर आपल्याला भगवान गणपतींची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करून कोणत्याही पूजेला सुरुवात करावी. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर देखील तुम्हाला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असे स्नान घालायचं आहे. तर या दिवशी काही जण शिवपिंडीवरती चंदनाने स्नान घालतात, काही जण मधाने स्नान घालतात, काही जण पंचामृताने स्नान घालतात किंवा पंचामृतातली 5 वस्तू त्याचं सेपरेट सेपरेट असं देखील स्नान घालतात. काही जण कच्च्या दुधाने घालतात, काही जण फक्त पाण्याने घातलं तरी देखील चालेल. खरं तर भगवान शिवांच्या पूजेमध्ये शिवपिंडीवरती आपण फक्त एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरी देखील आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत असतं. फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे, कारण की ज्याच्या त्याच्या यथाशक्तीने आपण जो काही शिवपिंडीवरती अभिषेक करू तर तो मनापासून केला तरी देखील आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळत असतं. प्रत्येक जण, प्रत्येक महिला किंवा पुरुष जो कोणीही सोमवारचं व्रत करत असतो तो प्रत्येकजण मनोभावे हे व्रत करत असतो आणि भोळ्या शंकरांना भोळेपणाने केलेली साधी सोपी पूजा देखील मान्य असते, तेवढ्याने देखील ते प्रसन्न होत असतात. तुम्ही ज्याने कशाने अभिषेक करणार आहात तर त्या अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने, चंदनाने, मधाने कशानेही अभिषेक करा. शेवटी पुन्हा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. एखाद्या तामणामध्ये किंवा छोट्याशा प्लेटमध्ये तुम्हाला अक्षदांचं किंवा बेलपत्राचं आसन देऊन त्यावरती तुम्हाला भगवान शंकरांची पिंड ठेवायची आहे. तर यानंतर पिंडीला तुम्ही भस्म अर्पण करायचं आहे, चंदन अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. अक्षदा अर्पण करत असताना पांढऱ्या अक्षदा अर्पण करावं. कापसाचं वस्त्र अर्पण करत असताना ते पांढरं वस्त्र अर्पण करावं. ते हळदी कुंकू लावलेलं रंगीत वस्त्र अर्पण करू नये. रुद्राक्षाची माळ तुमच्याजवळ असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. म्हणजे श्रीकृष्णांची जी काही शिवपिंड आहे त्याच्याभोवती तुम्ही रुद्राक्षाची माळ ठेवू शकता, पांढरं फूल अर्पण करू शकता. तर इथे मला बेलपत्र मिळालेलं नाही, त्यासाठी मी बेलपत्र पूजेमध्ये दाखवलेलं नाही. तर यानंतर आपल्याला shivamuth अर्पण करायचे. तर या दिवशीची shivamuth ही जव आहे. तर मी स्क्रीनवरती तुम्हाला जव दाखवत आहे.
जो व्हिडिओ आहे तो जुना आहे तिसऱ्या श्रावणी सोमवारचा, त्यामुळे हातामध्ये मूग दिसत आहेत, पण मी तुम्हाला जव आणि जवस यामधला फरक सांगणार आहे. स्क्रीनमध्ये दिसत आहे तर ते जव, जव म्हणजे जे पांढरं धान्य असतं गव्हासारखं, त्याला जव असं म्हटलं जातं. गव्हाच्या लोंब्या ज्याप्रमाणे असतात तर त्याप्रमाणेच हे जव हे धान्य असतं. आणि जवस म्हणजे ज्याला अळसी असं देखील म्हटलं जातं. तर अळशी आपल्याला या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण करायची नाही, या पिंडीवरती आपल्याला जव हे धान्य अर्पण करायचं आहे. तर कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज हे जव मिळून जातील. तर काही जे वर्षश्राद्ध वगैरे अशा ज्या काही विधी असतात यामध्ये देखील जव वापरले जातात. त्यासाठी आपल्याला या दिवशी शिवपूजेमध्ये जे आपल्याला शिवामुठ अर्पण करायचे ती जव अर्पण करायची आहे. जवस म्हणजे अळसी जे असतं तर ते आपल्याला या दिवशी अर्पण करायचे नाही. जर शिवामुठ अर्पण करत असताना आपण घेतलेलं धान्य हे ओलं करून व्हायचं असतं. तुम्ही हातामध्ये शिवामुठ घेऊन त्यावरती थोडंसं पाणी अर्पण करून त्यानंतर ती शिवामुठ उभी धरून शिवपिंडीवरती 3 वेळा अर्पण करायचे. काही जण 1 वेळा अर्पण करतात, काही जण 3 वेळा अर्पण करतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे तशी तुम्ही अर्पण करू शकता. अगदी एकदाच अर्पण केलं तरी देखील चालेल. पूर्ण पूजा होईपर्यंत आपण मुखाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कोणतीही पूजा करत असताना आपण त्यामध्ये जर तोंडाने जर मंत्र म्हणत म्हणत ही पूजा केली तर त्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. यासाठी आपल्याला कायम आपण कोणतीही पूजा करत असताना त्या त्या देवतेचा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अगदी साधा सोपा मंत्र येत असेल तर तो देखील म्हणत म्हणत किंवा आपण देवाचं फक्त नाव घेत घेत देखील पूजा केली तरी देखील त्यामध्ये जिवंतपणा येतो. आपण मुक्याने ही पूजा करू नये, कारण की आपण जेव्हा शांत राहून ही पूजा करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये असंख्य विचार येत असतात. त्यामधले काही चांगले असतात तर काही वाईट असतात, तर त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत नाही. त्यासाठी आपण जेव्हा कधीही जी पूजा करत असतो त्यावेळी त्या त्या देवतांचं नक्कीच नामस्मरण करावं. तुम्ही अगदी पंचाक्षरी नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. शिव अष्टोत्तर नामावली देखील तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला शक्य असेल ती सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. यानंतर भगवान शिवांची कापूर आरती आपल्याला करायला विसरायची नाही, कारण की भगवान शिवांना कापूर आरती ही अत्यंत प्रिय आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला शिवपिंडीची या दिवशी सोमवारची पूजा करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास धरायचा आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे जसा सोमवारचा उपवास करता त्याप्रमाणेच आपल्याला उपवास करायचा आहे. तर काहींना प्रश्न पडलेला आहे की श्रावणी सोमवारच्या दिवशीच जन्माष्टमी आलेली आहे तर एकत्रितपणे उपवास कसा करावा. ज्या लोकांचा फक्त श्रावणी सोमवारचा उपवास आहे अशांनी सायंकाळी ज्यावेळी तुम्ही शिवपूजन केल्यानंतर पुन्हा एकदा प्रदोष काळामध्ये शिवपूजा करून तुम्ही जसा प्रत्येक सोमवारी जी सोमवारचा उपवास सोडता त्या प्रकारे तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल. परंतु ज्यांचा जन्माष्टमीचा उपवास आणि श्रावणी सोमवारचा उपवास असे दोन्हीही उपवास आहेत तर त्यांनी संध्याकाळी हे जे श्रावणी सोमवारचा उपवास आहे तर तो सोडू नये. हा उपवास आपल्याला असाच कंटिन्यू करायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करू, जन्माष्टमी साजरी करू, त्यानंतर आपण नैवेद्यामध्ये जे काही प्रसाद दाखवलेले आहेत, जे काही पदार्थ दाखवलेले आहेत त्यातला पदार्थ खाऊन आपण हा उपवास सोडू शकतो. आमच्याकडे जन्माष्टमीचा उपवास सोडत असताना सुंटवडा हा पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. सुंठ आणि खोबरं आणि ड्रायफ्रूट मिक्स करून हा पदार्थ बनवला जातो आणि सुंटवडा जेव्हा जन्माष्टमी होते तेव्हा सुंटवडा वाटला जातो आणि हा सुंटवडा खाऊन आपण उपवास सोडायचा आहे. श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी हा एकत्रित उपवास असल्याने संध्याकाळी जन्माष्टमी साजरी केल्यानंतरच तुम्ही हा उपवास सोडावा. तर हा उपवास संध्याकाळी सोडल्यामुळे तुम्हाला सोमवारचं फळ मिळणार नाही असं नाही. तुम्ही हा दोन्ही उपवास जर एकत्रित केले तरी देखील तुम्हाला हरिहर दोघांचं देखील आशीर्वाद मिळणार आहे, यामध्ये काही शंका नाही. भक्तीने मनोभावे आला दिवस खरा समजून आपण या दिवशी उपवास करायचा आहे. संध्याकाळी जन्माष्टमी झाल्यानंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. कोणीही सोमवारचा उपवास सोडून पुन्हा आपण काही जणांना असा विचार येतोय की संध्याकाळी आपण काहीतरी पदार्थ खाऊन किंवा जे तीर्थ आपण भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं आहे, अभिषेक घातलेला आहे, ते तीर्थ पिऊन देखील उपवास सोडायचा आणि नंतर थोडंसं प्यायचं आणि श्रावणी सोमवारचा उपवास मग सुटतो आणि परत आपण जन्माष्टमीचा उपवास कंटिन्यू करायचा. तर असं होत नाही. तर या दिवशी तुम्ही जो काही उपवास आहे तो संध्याकाळीच तुम्हाला जन्माष्टमी साजरी केल्यानंतरच सोडायचा आहे. दोन्ही उपवासाचं देखील पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे, यामध्ये काही शंका नाही. चौथ्या श्रावणी सोमवारी देखील शिवामुठ वाहत असताना आपल्याला नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचं पठण करायचं आहे. शिवामुठ ही 3 वेळा अर्पण करायचे. शिवामुठ ही जव अर्पण करायचे, जवस अर्पण करू नये. पुढे मागे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला मंत्र लिखित दिलेला आहे, तो बघून तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्हाला जर हा मंत्र जमत नसेल तर शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा हा मंत्र तुम्ही 3 वेळा बोलून 3 वेळा शिवामुठ अर्पण करू शकता. तर यानंतर संध्याकाळी तुम्ही शिवपूजा आपण केल्यानंतर आपण काही वेळ अभिषेक करेपर्यंत शिवपूजा तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हवं तर शिवपिंड काढून आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकता आणि जे काही फुले नाशवंत वस्तू आहेत ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर या धान्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर शिवपूजेमध्ये तुम्ही शिवामुठ वाहिलेलं जे धान्य आहे ते धान्य काढून घेऊन त्यामध्ये भर करून या दिवशी दान केलं जातं. कारण की शिवामुठ जी आहे तर ते वाहण्यामागचं हेच कारण आहे की अगदी मुठभर धान्य आपण दान करावं, तर अशा भावनेने शिवामुठ वाहिली जाते आणि शिवपिंडीवरती वाहिलेलं धान्य दुसऱ्या दिवशी त्यामध्ये भर घालून दान केलं जातं. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये हे धान्य फुलापानासह टाकू शकता, परंतु कोण ओलांडणार नाही किंवा कोण पाय देणार नाही अशा ठिकाणी तुम्ही हे धान्य चुकूनही टाकू नये. अशा ठिकाणी टाका की ते पशुपक्षी किंवा लहान मुंग्या कीटक हे धान्य खातील.
दिवसभर तुम्ही जन्माष्टमीच्या पूजेची तयारी करू शकता. या पूजेमध्ये लागणारं साहित्य, नैवेद्य तयार करून संध्याकाळी तुम्हाला 12 नंतर ही पूजा करायची आहे. 45 मिनिटे या पूजेचा शुभमुहूर्त आहे. जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही जन्माष्टमीची पूजा करू शकता. पाळणा देखील लिखित स्वरूपामध्ये दिलेला आहे, तो पाहून तुम्ही पाळणा देखील म्हणू शकता. अशा प्रकारे आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारचा उपवास आणि जन्माष्टमीचा एकत्रित उपवास करून शिवामुठ जव व्हायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांना अजून काही शंका असतील तर ते कमेंट करून विचारू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.